आपल्या गावात पोरं लय बिगर लग्नाची आहे ती.
आणि बिगर लागण्याची आहे ते, पण बघायला चालू आहे की नवरे.
आपला एक मित्र आहे, त्याला पोरगी बघायची, बघतो का पाहुणे रावळे?
बर बर बर.
हा.
आहे की अं, बहिणीची मुलगी आहे एक धाराशिवला.
हा. बर.
पण तिचं आता शिक्षण चालू आहे, बारावी झाली.
हा.
पण तरी बी म्हणलं थळ बघा, पण हे जे काय नातीमध्ये आपलं मामाची तर
काय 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 अपेक्षा आहे त्या?
ते म्हणतात नवरदेव नोकरी पाहिजे, नंतर ना आपलं ही अं, नोकरी शेती असली म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे.
हा. आता न न नवरदेव तर मिळणारच की, पण अपेक्षा काय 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 पाहिजे त्यांना काय?
पण आता काय आहे तसं काय नाही इतकं पोचलो आपण, फक्त बघा म्हणजे ठरेल ना.
नाही तर हे तर बघायचं ना.
नच.
हा, तिकडे कशाला पोचतायत?
हा हा इथनं बघायचं, पण त्यांना कसं आपण जास्त करून बोललेलं फक्त बघतो म्हणलं तर फक्त नोकरदार बघा म्हणते ना, त्याच्यामुळं मग काय झालं.
हा हा हा. आर पोरग चांगलं निर्व्यसनी आहे.
बर
बघ की काय चांगलं.
बर बर मुलगी आहे, बर बहिणीची मुलगी आहे, विचारून बघतो या तुम्हाला.
हा. बरं बरं, असलं की मला सांगा.
हा बर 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 तुम्हाला देतो माहिती.
बर बर. दारू बिरू पितो का?
मी हा संध्याकाळचं फक्त नऊच्या पुन्हा, दिवसा नाही.
हा. लय का रे, नऊच्या पूर्ण?
हा नऊच्या पुन्हा काय झाले मला ब- हे काय आपल्या वैसाबाबा चालतो का दिवसा क्वार्टर मारले आगलो हॉटेलवर, कशाचं काय राव कळलंच नाही, काय पेट्रोल पंप चालू होता दुपड्यांना पसरून पडलो, गेले आणि त्याच्यात ओकार दहा दोन हजार रुपये घेतलं तेव्हा बसलं वाचलं.
नऊ नऊच्या पूर्ण का? हा हा. हा. हा हा. हा. लय थोडक्यात वाचलं की मग.
मग तेव्हा बसलं संध्याकाळी नऊच्या पूर्ण दारू प्यायची म्हणजे प्यायची रोज ना, कवा तर दहा बारा दिवसात किंवा दोन दिवसात ना.
नऊ. हा. हा, बरं वाटतं दारू पेल्यावर.
हा सवय लागली ना, मोडत नाही सवय.
हा. ओढत नाही.
हा मोडत नाही,
काडकड मोडून टाकायची असते नी.
मोडत नाही हो, प्रयत्न केला पण काय ते करमत नाही मग.
अजून कसली वेस नाही ती?
येस एवढं तर तंबाखू.
तंबाखू.
हा
तंबाखून कॅन्सर होत, याला कशाला खात?
खावा खायचं ती काय आपण काय गिळत नाही, पण तंबाखू टोकून टाकतो, गिळल्यावर कॅन्सल होतंय.
काय बोलतो? हा काय?
हा गिळल्यावर कॅन्सल होतंय. आपण चपता नाही खात, फक्त दिवस आहे तेव्हा करमत नसल्यामुळे खाते तंबाखू.
हा. करमत नसल्यावर तंबाखू खाते ती काय?
हा काय करतो लय विषय भारी.
बर. आला, आम्ही नाही खाल्ली हो तंबाखू.
हा नाही बरोबर आहे, पण आता मी आता आपण म्हणलं का, तुम्ही म्हणला का, आता आमचा मित्र होता पहिला हो, बापू ना ही हो हे कसलं व्यसन नाही काय नाही हो.
हा. हा हा. हा हा. बाप्याला काय बोलतो?
हा परत परत ना खायला लागली पुड्या बिड्या कुठं काय हो.
ए बाप्या कसलं व्यसन करत नाही, महाराज आला की बाप्या पाया पडतात लोक त्याच्या.
ते आता झालं की पहिलं ती बघ खात होतं, मग तसंच आमचं बी व्हायला लागले.
हा
मग आता आपण बी सोडून जा नाही जुळत नाही, पण सुटत नाही आपली.
हा हा.
हा. कसं ते डोकं चालत नाही ना, त्याच्यामुळं मग करत राहायचं खायचं.
बर. हा काय माणसाने व्यसन केलं पाहिजे का नाही?
मग व्यसन म्हणजे जे ते मनावर आहे हो आमची. आपली पाहिलं नको वाटायचं मला उमचाळायचं.
बैलाचे बैलाचे व्यसन आणि माणसाचे व्यसन सारखंच का?
हा, ओके.
हा?
बायलाच
नाही, बैलाची बैलाची व्यसन, बैलाच्या नाकात असते का व्यसन?
बायच. हा आ सारखं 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 नाही सुटत नाही.
ते व्यसन आणि माणसाचं व्यसन सारखंच का? हा
आ, एखाद्या खायला नसू द्या दिवसभर हो चाल, तंबाखू असली तर बरं वाटत.
हा हा.
असा विषय.
आता जर समजा दिवसभर नाही दिली तंबाखू तुला तर काय बोलतो?
नाही ना, मग डोकं चालत नाही ना, चालतच नाही. तुम्ही काय बी काम लावा, एका रपाट जरी टाकला का तर मी शांत बसेन, पण तंबाखू खाल्ली की कळन की तुम्ही कोणी मारले मग हा बारी म्हणजे समजते सगळं.
हा, तंबाखू खाल्ल्यावर कसं वाटतंय ना? कसं वाटतंय तंबाखू खाल्ल्यावर?
तर आता चाललंय का त्याच्यापेक्षा पिंड सगळं समज.
हा,
हा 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 हा, अच्छा.
काय बोलतो? मग चावी दिल्याने होतंय काय? चावी दिल्यासारखं होतंय?
खरं तर काय तुम्हाला कुठं सांगतोय काय तर मला तर मी मा- स्वतः माझी खातोय का आता समजा नसली लय लांब आपलं गावाच्या बाहेर तर तिथं जायचं, कोणतं दिसलं का त्यांच्या जायचं, मग तंबाखू एवढं विचारतो मग काय
बर बर. हा हा हा. बा- बावी ते शेलगाव पर्यंत येताना रोडला काय कसं वाटतंय?
भारी घेऊ कसलो रोड बीड केल्यामुळे.
कसला बा? आता रोड चांगला आहे का पहिला चांगला होता?
हे पहिला कशा दाडा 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 कोणी कुठे येऊ पोलीस अडवायचे झाडापासून. मला दोन तीन बरं अडवलं, काय सांगायचं माझी आपदा केली, पैसे घ्यायचे काय त्या पैसा फायदा केला त्यांनी.
होय का? हो.
हे त्यांनी काय केला फायदा आपलं की शंभर दोनशे हो नाही तर सोडत नाही, मग चालत तिकडं इकडं म्हणायचं.
हा, काय केलं पाहिजे? हा,
त्याच्यामुळे घेऊन घेऊन आहे त्यांचं बाजार भरायचा आणायचा बाजार उद्या जाऊ द्या, काय चांगलं असते
गोरगरीबाला लुटते ती काय? मग असं म्हणल्यावर तुला पोलीस मारतील की.
नाही ना. परत परत ना काय केलं आपण चालत जायचं मग काय का चालत आलीच नाही ती मोटरसायकल दिसली का चालत जायचं पोलीस स्टेशन.
हा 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 हा, काय काय बोलतो?
आता नाही, आता लायसन काढले मी. हा तानका लायसन काढले तुम्हाला लायसन दाखवा खिशात नाही.
ए एक नंबर. एखादं गाणं म्हण की.
का ना गाणं गाण्याला लई छंदच नाही ना आमच्या असा विषय.
हा, थोडं तर म्हण की.
गाणं आयला गाण्याचं काय कसं आहे, म्हणजे म्हणत नाही का होते का म्हणजे हाय आनंद.
हा, एखादं भजन म्हण मग. म्हणजे लोक म्हणजे कसं सांगते ते ना, आयला हा मुत भेटला होता, चांगलं गाणं म्हणतोय.
नाही नाही एक नंबर विषय आहे का तर ती अं, प्रत्येकाला जमलं पाहिजे, जमायचं म्हणलं तर शिकलं पाहिजे ना, नाहीतर काय नसतं मग.
हा, थोडं एक दोन एक कडवं तर म्हण की.
अमृताची गोडी तुझ्या भजनात, ही एक छान आहे. परत नंतर ना काय
हा, एखादं पिक्चर मधलं म्हण,
पिक्चर मधलं काय
तुझ्या आवडीचं म्हण की.
हा. आपण आपल्या हाताने, आपण आपल्या हाताने एकामेकाच खेचतोय पाय, त्याला समाज करीन काय.
ए खलास नुसतं एक हा
एक नंबर गाणं आहे. अजून ती कसं होत आहे, शिकलेलं आहे पण ती आठवण लिहायला आता वेळ लागते ना. आपण चाललोय कशाला आता बार्शीला, ही विचार चालू डोक्यात हो.
हा हा, करेक्ट.
त्याच्यासाठी मग शिकत शिकत शिकलं तरी छान विषय आहे ना.
हो, करेक्ट.
नाही नाही जबरदस्त म्हणतोय बरं का
म्हण की मग जरा व्यवस्थित चांगलं म्हण की,
ते. अं,
चांगलं म्हण की जरा.
नाही, चांगलं काय आता चांगलं बी आहे पण ते असं आठवायला पाहिजे ना लगे लगे तर काय आपल्या लक्षात तर यायला पाहिजे ना गाणं म्हणायचं काय आपण म्हणतोय.
बरं, एखादा शेर म्हण.
शेर
हा
बर.
हा.
अं, आम्ही दोघं तिघ जण होतो.
हा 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 हा
हा, स्वारगेटला चाललो होतो. ती काय म्हणायची मला, तू का तुम्ही काय काम करताय? तर म्हणलं शेतात करतोय बार्शीला काम.
हा
तर ते म्हणले अं, पुण्यात अं, राहणाऱ्याची काय अवस्था आहे, तुम्ही गावाकडे राहता त्याची काय अवस्था आहे? तर मी म्हणलं आहे ना, मला त्यात कळत नाही बरं का, पण तुम्ही द्या माहिती म्हणलं, मी त्यांच्याकडून शिकलोय ना.
हा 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 हा
आता म्हणले आता बा बार्शीकडे शेतात काम करतोय, घरी जातोय, लवकर येतोय. तसं पुण्यात नाही म्हणली का तर पुण्यात अं, का- बा आपलं कामावर गेला, कामावर गावाकडे खेडेगावामध्ये काय बी आणतोय म्हणली खायला म्हणा, काय एखादा मालक म्हणतो घेऊन जा काय तरी.
हा ते ती शेर नाही रे, शेर नाही, शेर शायरी, शेर शायरी.
हा शहरीशाला आयला कशाचं काय येतंय, शिकलं पाहिजे, शिकलं की कसं होतंय? आधी आपल्याला असं म्हणत असतं का, ए दणका मग राव काय म्हणाय, काय घाबरतोय आपण हो.
हा एखादा दणका म्हण मग. हा एखादा डायलॉग बिलॉग म्हण.
नाही, आमची आठवाय पाहिजे ना.
हा लहानपणीचा काय?
हा, आ- आई तुझ्या मूर्ती वाणी ह्या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृतावानी गोडा पाजला सुपानी, तुझ्या ह्या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी ह्या जगात मूर्ती नाही.
वा वा वा, मस्त मस्त, एक नंबर.
छान आहे का का एक एकदम भारी विषय आहे का तर का आणि आपल्याला तर काय एवढं आठवण येईल तसं तर एक विषय मांडलाय ना.
हा हा
दुसरं काय असं मग ह्याच्यापेक्षा तर काय आपण आठवण करत नाही कशा कशाची बरं का.
हा
असावं काय बाबा, आता काय असावं आपलं, असं चांगलं असावं अशा ते तुम्ही म्हणता का त्या थळांचं ते बी विषय मांडू आपण हा तुमच्या.
हा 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 चालेल चालेल चालेल.
बाबा काय एखादं चांगलं होऊ द्या, काय आमचं कसं झालं चांगलं, एखादं चांगलं होऊ दे, ते पुढे आणि आपल्या लेकरात चांगलं व्हायची व्यवस्था होईल ना काहीतरी हो.
हा हो हो बरोबर बरोबर बरोबर.
काय म्हणत आहे? आपल्या दोन लेकरं आहेत, ते पोरगा पोरगी, बाबा त्यांचं बी काय पुढे बघणार असं काहीतरी थोडं चांगला विषय की क्लिअर होईल.
हो चालेल. पण तुमचं तुम तुझं नाव सांगशील लोकांना, तुझं नाव कळू दे.
माझं नाव मी सौदागर रामचंद्र चव्हाण, मुक्काम पोस्ट बावी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
ओके. हा तर ते आहेत हनुमान चव्हाण, आमचे बालमित्र. सहज सहज स्टँडवर भेटले होते. मग ते म्हणले तुम्ही युट्यूबला असता, मला पण थोडं युट्यूबला घ्या, म्हणून त्यांना घेतलं.
हा मग हा लागले भारी बर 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 दानका मग काय काय छान.
<laughs> बघा कसं काय वाटलं तुम्हाला? कंटिन्यू बोलतोय पोर एकदम, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर कसं संदेश दिले तर भारी एकदम. हा जरा थोडं तंत्रज्ञान म्हणजे थोडं बाहेरच्या जगाशी संपर्क कमी आहे, पण जे आहे ते एकदम अडचण आहे, ओरिजिनल गाव करतात ते लेकरं आहेत.